yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मतदान सुरू, प्रतिष्ठा पणाला, उद्या दिवाळी नाहीतर शिमगा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांसाठी आज सर्वत्र मतदान सुरू झाले. या निमित्ताने दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. राज्यातील पंधरा हजार एकशे एकतीस उमेदवारांचे भवितव्य आज ईव्हीएममध्ये बंद होणार आहे. सत्तेत असलेले भाजप, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. अनेकांच्या नजरा मुंबई महापालिकेकडे लागल्या आहेत. राज्यातील तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतदार आज ही महानगरे कोणाची याचा फैसला करणार आहेत. सोलापुरातील एकशे दोन नगरसेवकांच्या जागांसाठी पाचशे चौसष्ट उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. महापालिकेने मतदार यादीचे प्रभागनिहाय विभाजन करताना कुटुंबाचे विभाजन केले, त्यामुळे आज किती टक्के मतदान होणार याची उत्सुकता सोलापूरकरांना लागली आहे. उद्या लगेचच मतमोजणी होणार असल्यामुळे किसकी हार किसकी जीत याबाबत अनेकांच्या पैजा लागल्या आहेत. काल रात्रभर अनेक ठिकाणी विविध पक्षांच्या उमेदवारांकडून पैसे वाटपाचे आरोप प्रत्यारोप झाले, त्यामुळे उद्याच्या निकालाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. Solapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी एक हजार एक्क्याण्णव मतदान केंद्रांपैकी त्रेचाळीस संवेदनशील केंद्रांवर आहे सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर. Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शहरातील नागरिकांना महापालिका निवडणुकीसाठी विक्रमी मतदान करण्याचे केले आवाहन. महापालिका निवडणुकीसाठी ज्यांचे नाव दोन वेळा मतदार यादीत आहे त्यांच्याकडून लिहून घेतले जाणार एकाच ठिकाणी मतदान करण्याचे हमीपत्र. दोन हजार सतरा साली झालेल्या Solapur महापालिकेच्या निवडणुकीत झाले होते एकोणसाठ पूर्णांक छप्पन्न टक्के इतके मतदान. या निवडणुकीत मतदानाचा टक्का ढासळू नये यासाठी जास्तीत जास्त मतदान होणे गरजेचे. आचारसंहिता भंग तक्रारी करण्यासाठी निवडणूक आयोगाने Solapur साठी दिले दोन क्रमांक. प्रभाग क्रमांक एक ते तेरा साठी नऊशे साठ एकोणऐंशी ऐंशी शंभर आणि प्रभाग क्रमांक चौदा ते सव्वीस साठी असेल नऊशे साठ एकोणऐंशी ऐंशी दोनशे हा संपर्क नंबर.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Solapur महापालिकेच्या मतदानासाठी शहरात असणार आज दोन हजार सातशे एकेचाळीस पोलिसांचा बंदोबस्त. सिद्धेश्वर यात्रेतील सात नंदीध्वजांपैकी पहिल्या नंदीध्वजाला नागफणा बांधून सजवण्यात आले. काल रात्री होम मैदानाकडे जाताना सोमनाथ मेंगाणे यांनी दोन किलोमीटर पेलला नागफणा नंदीध्वज. सोलापूरच्या सिद्धेश्वर यात्रेत काल रात्री उशिरा पार पडला होमविधीचा सोहळा. यंदा पाऊस समाधानकारक. लाल वस्तू महागणार तर वातावरण राहणार अस्थिर. यात्रेतील भाकणूक. सोलापूरच्या होम मैदानावर आज यात्रेतील शोभेच्या दारुकामाचे होणार दर्शन. यंदाच्या वर्षी ड्रोन शोचे आकर्षण. सोलापुरातील किरीटेश्वर मठात शनिवारी गडीनाड कन्नड साहित्य संस्कृती उत्सव या सांस्कृतिक व साहित्यिक महोत्सवाचे आयोजन. सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात सोमवारी होणार पंडित कृष्णेंद्र वाडीकर यांचा संगीत संध्या हा हिंदुस्थानी शास्त्रीय गायनाचा कार्यक्रम. Solapur झेडपीच्या अडुसष्ट झेडपी मेंबर्ससाठी आणि एकशे छत्तीस पंचायत समिती सदस्यांसाठी जिल्ह्यात चोवीस लाख एकोणसाठ हजार मतदार पाच फेब्रुवारी रोजी देणार मतदानाचा कौल. Solapur जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी पंधरा हजार कर्मचाऱ्यांच्या काढण्यात येणार इलेक्शन ऑर्डर्स. आमदार सचिन कल्याणशेट्टी म्हणाले, अक्कलकोट तालुक्यातील नऊ झेडपी गटांमध्ये भाजप स्वबळावर लढणार.
हॉटेल सेंटर पॉइंट Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, आलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व एसी रूम्स, पाच हजार square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पासष्ट अठ्ठावीस पंचाहत्तर. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास. कमल मेडिकेअर कॅन्सर आणि super speciality hospital, modular operation theatre, laparoscopic शस्त्रक्रिया, वैश्विक मान्य उपचार, योग्य सल्ला, किमोथेरपी, सुसज्ज आयसीयू, महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत अंतर्गत मोफत उपचार, interventional radiology, joint replacement and spine surgeries, modern cancer treatment, laparoscopic surgeries. पत्ता एकशे पंचावन्न ऑब्लिक चार, गांधीनगर रोड, जुना अक्कलकोट नाका, मार्केट यार्ड जवळ, Solapur. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर बावन्न त्रेचाळीस पासष्ट.
भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत या निमित्ताने पंढरीत रुक्मिणी मातेला वाणवासा करण्यासाठी महिलांची झाली मोठी गर्दी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला गौप्यस्फोट. म्हणाले, एकोणीसशे नव्याण्णव मधील पुरंदर उपसा सिंचन योजनेसाठी दोनशे कोटींचा सिंचन प्रकल्प हा पार्टी फंड आणि अधिकाऱ्यांमुळे तीनशे कोटींवर गेला. राज्यातील एकोणतीस महापालिकेच्या निवडणुकीसाठी आज मतदान. राज्यात सर्वत्र पोलिसांकडून कडेकोट बंदोबस्त. मुंबईसह राज्यभरात दोन हजार आठशे एकोणसत्तर जागांसाठी निवडणूक. एकोणतीस महापालिकांचं भवितव्य आज ठरणार. मुंबईकरांनी मोठ्या प्रमाणावर मतदान केंद्रावर यावं, मुंबई महापालिकेचे आयुक्त गगराणी यांचं आवाहन. राज्यात भाजपची तर मुंबईत ठाकरे बंधूंची प्रतिष्ठा पणाला. दोनशे सत्तावीस प्रभागातून सर्वाधिक सतराशे उमेदवार रिंगणात.
Kia, movement that inspires.
Pune आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीसाठी तब्बल नऊ वर्षानंतर मतदान होत असल्याने मतदारांमध्ये उत्सुकता. पुण्यात एक हजार एकशे त्रेपन्न उमेदवार तर पिंपरी चिंचवडमध्ये सहाशे एक्क्याण्णव उमेदवारांचे भवितव्य आज होणार मतपेटीत बंद. पुणे महापालिकेने मिळकत कराची थकबाकी वसूल करण्यासाठी राबवलेल्या अभय योजनेत दोन महिन्यात सहाशे पंचेचाळीस कोटी रुपयांची थकबाकी जमा. रवी पवार, उपायुक्त, मिळकत कर विभाग, महापालिका यांची माहिती. महाविद्यालयामध्ये मानसिक केंद्र अनिवार्य, विद्यापीठ अनुदान आयोगाकडून मार्गदर्शक तत्त्वे जाहीर. राफेल विमानाची निर्मिती आता नागपूरमध्ये होणार, मॅक्रॉन यांच्या भारत भेटीत करार होण्याची शक्यता. निर्यातीमध्ये देशभरात Maharashtra अव्वल, नीती आयोगाचा ईपीआय निर्यात सज्जता निर्देशांक अहवाल. राज्यभरातून पाच पूर्णांक त्रेसष्ट लाख कोटींची निर्यात.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.